सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
बागलाण तालुक्यात ऑक्टोबर महिन्यात परतीच्या मुसळधार पावसाने थैमान घालत हजारो एकरातील खरीप हंगामातील मका, सोयाबीन, कांदा, कांदा रोपे यांचे नुकसान केले होते. उभी पिके पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. पिकाची कापणी होऊन शेतात पडलेल्या पिकांना कोंब फुटून येणाऱ्या सरासरी उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट झाली होती. शासनाकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची पिकाची पाहणी करून पंचनामे पूर्ण करण्यात आले. मात्र अद्यापही शेतकरी वर्गाला एकही रुपयाची मदत मिळाली नसल्याची तक्रार शेतकरी करीत आहे. परतीच्या पावसाने थैमान घातले होते. यात शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले. यावेळेस स्थानिक लोकप्रतिनिधींनी बळीराजांच्या बांधावर जात शेतकरी वर्गांना दिलासा देण्याचे काम केले होते. परंतु नुकसान होऊन अनेक महिन्याचा कालावधी लोटला असताना अद्याप एकही रुपयाची आर्थिक मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर आली नाही. अनेक शेतकरी वर्गाने नुकसानाची माहिती पीक विमा कंपनींना कळवली असता शासनाबरोबरच पीक विमा कंपनीने हात वर करत अद्याप मदत केली नसल्याने बळीराजा अहवालदिल झाला आहे. खरीपातील पीक हातातून गेल्याने शेतकरी आर्थिक अडचणीत सापडला आहे. शासनाने पीक विमा कंपनीला नुकसानग्रस्त क्षेत्रातील पिकाची पीक विमा रक्कम अदा करण्याच्या सूचना देत आर्थिक मदत त्वरित वितरित करावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होत आहे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.